तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि सातत्यानं ज्या काही म्हाडाच्या योजना जाहीर होतात, जे काही म्हाडाच्या स्कीम जाहीर होतात, त्या योजना सगळ्या आपण सर्वसामान्य लोकांसाठी किंवा जे का ज्यांना ज्या ज्या गोष्टीचे ज्या बाबींची गरज आहे त्या त्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. अशीच एक नवीन योजना म्हाडाकडून आणलेली आहे, अर्थातच प्लॉटची योजना आणलेली आहे. आता नेमका हे प्लॉट्स कुठे उपलब्ध आहे, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, नेमक्यासाठी ऑनलाईन अर्जासंदर्भात काय माहिती आहे आणि अटी आणि शर्ती संदर्भात काय दिलेलं आहे हे थोडक्यात आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर ही जाहिरात पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जायचं मित्रांनो म्हाडाच्या एका वेबसाईटला, ज्या वेबसाईटचं नाव आहे eauctionmhada.gov.in. तर तुम्हाला म्हाडाच्या साईटला जाऊन इथे बघा साईट कुठली आहे तर https://eauction.mhada.gov.in या संकेतस्थळावर जायचं आहे. म्हाडा ई ऑक्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील. इथे बघा e auction vehicle, e auction Mhada Mumbai board, Chhatrapati Sambhajinagar, Pune, e auction Mhada Konkan shop board आणि ई ऑक्शन नाशिक बोर्ड. इथे तुम्हाला konkan शॉप बोर्डवरती क्लिक करायचं आहे. konkan बोर्ड शॉपवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ही असं पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्याच्यानंतर इथे बघा ॲडव्हर्टाइजमेंट अँड बुकलेट, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ज्या काही माहिती आहे, जी काही आता स्कीम आलेली आहे ती स्कीमची संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे सगळं इलिजिबिलिटी काय आहे, काय काय माहिती आहे, हे सगळ्याचं सविस्तर दिलेलं आहे. आपण याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ नंतर बनवूया. हे सगळी माहिती मी तुम्हाला सांगतो मराठीमध्ये समजून. पण आता नेमकं आपण प्लॉट्स किती आहेत, कुठे आहेत आणि त्यांचा कार्पेट एरिया आणि किंमत एवढीच माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जे काही पहिलं पेज आपण ओपन केलं होतं मित्रांनो, त्या पेजला आपल्याला जायचं आहे. आता पेजवर आल्यानंतर पहा मित्रांनो, इथे तुम्हाला सगळे काही महत्त्वाच्या बाबी इथे तुम्हाला दिसतील. इथे बघा bidder registration, help file PDF, help PDF, help videos, इथे तुम्हाला कसं ऑनलाईन अर्ज करायचा सगळी माहिती आहे. ॲडव्हर्टाईज पण मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि टेंडर जे काही टेंडर नोटीस आहे इथे दिलेली आहे. इथे बघा तीन महत्त्वाचे स्कीम आहेत. सिरियल नंबर 162 ॲट खोनी, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, 567.26 ही बेस कॉस्ट आहे. स्कीम कोड आहे खोनी, कार्पेट एरिया 3040.19 square metre, city survey number आहे 162, रिझर्वेशन आहे general public, reservation as per SPA. तर इथे आहे मित्रांनो सुपर मार्केट प्लॉट. हे जे काही प्लॉट आहे तो सुपर मार्केटसाठी आहे आणि you proper use plot आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जर किंमत काढायची असेल, टोटल या प्लॉटची किंमत जर काढायची असेल तर तुम्ही इथे बेस कॉस्ट मी कशी काढायची ते सांगतो. ही जी काही बेस प्राइस आहे त्याला मल्टिप्लाय बाय 3040.
पहा मित्रांनो, 28,567.26 गुणिले 3040.19, तर एकूण कॉस्टिंग होते 8,68,49,898.2 रुपये.
यानंतर दुसरं पहा सिरियल नंबर 86 आणि 95 ॲट शिरढोण, शिरढोण तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, बेस कॉस्ट आहे 21,00,191. त्याच्यानंतर शिरढोण ईस्ट या ठिकाणी आहेत. कार्पेट एरिया आहे मित्रांनो 2322.20 स्क्वेअर मीटर.
सर्वे नंबर आहे 86 आणि 95, जनरल पब्लिकसाठी आहे, सुपर मार्केट प्लॉट आहे हा सगळा. इथे जर याची जर किंमत आपण काढली तर इथे 21,191 गुणिले 23 2322.20 एवढं आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. आपण पहिले कॅल्क्युलेशन करून घेऊया.
इथे पहा मित्रांनो, 21,191 गुणिले 23 2322.20, तर एकूण किंमत होते 4,92,09,740 रुपये एवढी त्याची कॉस्टिंग होते, जी तुम्हाला या ठिकाणी कमर्शियल प्लॉटसाठी उपलब्ध आहे.
यानंतर पाहू शकता सिरियल नंबर 86 आणि 95 शिरढोण, त्याच ठिकाणी मित्रांनो 21,191 त्याची बेस कॉस्ट आहे, तेवढीच बेस कॉस्ट आहे, फक्त प्लॉटच्या एरियामध्ये फरक आहे. तर प्लॉटचा एरिया आहे 2522.23 स्क्वेअर मीटर. 86 आणि 95 तोच सर्वे क्रमांक आहे आणि जनरल पब्लिक प्लॉटसाठी हे प्लॉट आहेत, सुपर मार्केट प्लॉट आहेत. आणि याच्या ठिकाणी याची जर कॉस्टिंग काढली तर आपण पाहूया आपण नेमकं टोटल कॉस्टिंग काय येते ते.
या ठिकाणी पहा मित्रांनो, 21,191 गुणिले 2522.23, तर याचे कॉस्टिंग जे काय होते होते 5,34,48,575 रुपये.
आणि म्हणून सुपर मार्केटसाठी जर तुम्हाला हे प्लॉट हवे असतील तरच ते या ठिकाणी बिझनेसमॅन मोठमोठे जे लोक आहेत ते तिथे इन्व्हेस्ट करू शकतात, सर्वसामान्यांसाठी नाही. म्हणून हे एकंदरीत तीनच आहेत मित्रांनो स्कीम या ठिकाणी. म्हणून जे म्हाडाकडून जे काही प्लॉट उपलब्ध आहेत ते फक्त तुम्हाला कमर्शियल प्लॉट आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला मोठमोठं जर शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी आहेत, सुपर मार्केटसाठी आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आता हे सगळं करण्याच्या मागचा उद्देश आहे की मित्रांनो जे काही खोनी आणि शिरढोण येथील प्रकल्प आहे तिथे काही सोयीसुविधा नसल्यानं अनेकांची हेळसांड होते, अनेकांना सोयीसुविधा मिळत नव्हत्या, म्हणून म्हाडाने हे प्लॉट काढून तिथे सुपर मार्केट बनवण्याचं ठरवलेलं आहे. आणि आता तिथे सुपर मार्केटची ही निविदा पूर्ण झाल्यानंतरच त्या ठिकाणी सुपर मार्केटचं काम होईल आणि तिथेच लोकांना ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत, दैनंदिन बाबी, त्या सगळ्या बाबी तिथे उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तिथेच मित्रांनो सध्या म्हाडाची दुकानासोबतच म्हाडाचे जे काही घरांची योजना सुद्धा त्या ठिकाणी सध्या सुरू आहे आणि 1 ते 1.5 लाख रुपये कपात तेथील घराच्या किमतीमध्ये करण्यात आलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला तिथे जर घर घ्यायचं असेल तर अवघ्या 17 लाखापासून त्या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. मी पुढील भागात मित्रांनो मी याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवेल आणि त्याचं सांगेल की नेमका घरे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्याची किंमत आणि कार्पेट एरिया संपूर्ण माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. धन्यवाद.